नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या एक ओपनचं मैदान संपन्न होणार आहे आणि प्रथम क्रमांकचं बक्षीस पण अतिशय सुंदर आहे बरं का. एक लाख रुपये प्रथम क्रमांकचं बक्षीस आहे आणि ओपनचं मैदान आहे. त्याच्यामुळे उद्या ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला टॉपचे टॉप नंदी पण उद्या दिसणार आहेत. त्याच उद्या फलटण येथे ढवळ येथे ओपनचं जंगी मैदान आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका देव बकासुर येणार का, तसेच विठ्ठलांची नंदी कोणते कोणते या मैदानामध्ये येतील ती पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर उद्या मला वाटतंय मित्रांनो पंधरा खिंडी येथे पण एक मैदान संपन्न होणार आहे. तर उद्या आहे बरं का दोन मैदान आहेत, तर ती कन्फर्म मला माहित नाही पंधरा येथे मैदान होणार आहे का, कारण पण बॅनर तर पडलाय, बॅनर बघितलाय मी. तर तुम्ही बॅनर पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बॅनर पण हा दिलाय बॅनर पंधरा खिंडचा आणि ढवळचा पण हा इथं बॅनर आहे. तर दोन अशी मैदानं उद्या होणार आहेत, पण मला कन्फर्म माहित नाहीये की उद्या पंधरा येथे मैदान होणार आहे का, कारण की आमच्या इथनं ती पंधरा खिंड आहे ना फक्त सात किलोमीटर आहे. पण आता सध्या काहीच अपडेट नाही ते मैदान म्हणजे उद्या होणार आहे का नाही, पण बॅनर तर पडलाय पण नक्कीच. पण उद्या ढवळ येथे ओपनचं मैदान शंभर टक्के उद्या होणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या शंभर टक्के टॉपचे टॉपचे नंदी दिसणार आहेत. तसेच विठ्ठलाची नंदी कोणते कोणते दिसतील, कारण की विठ्ठलाची नंदी पण मित्रांनो ह्या मैदानामध्ये दिसतील, कारण की विठ्ठलाला ही मैदान पण काही लई लांब नाहीये, त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये मग दिसतील नक्कीच. आता अशी आपल्याला अपडेट भेटते की मी मित्रांनो माहिती म्हणजे मिळाली मला की विठ्ठलाला चिक्या आहे ना, मला माहिती आहे चिक्या आपला आजारीच आहे, ज्यामुळे माहिती दिसत नाहीये, पण आता सध्या थोडासा आजारी म्हणतात, म्हणजे कव्हर झालाय आपला चिक्या. पण उद्या दिसणार का, तर उद्या आपल्या म्हणजे कव्हर झालाय चिक्या, पण उद्या असं वाटतंय की चिक्या पण दिसायची दाट शक्यता आहे उद्या ढवळ मैदानमध्ये. पण अशी पण माहिती मिळते की उद्या चिक्या पळणार आहे म्हणून. पण मला असं वाटतं की तेजा आणि डिस्को ही नंदी उद्या पळताना दिसेल, किंवा त्यांच्या आता सध्या विठ्ठलाची नवीन खरेदी, तुम्हाला माहितीच नवीन खरेदी केली ती पण दिसेल. पण उद्या तेजा डिस्को आणि नवीन खरेदी पण दिसायची दाट शक्यता आहे. पण चिक्या पण दिसू शकतो उद्या, काय सांगू शकत नाही उद्याच्या ढवळच्या मैदानामध्ये. पण विठ्ठलाची नंदी ए विठ्ठलाच्या दावणीतले कोणतं पण नंदी उद्या दिसणार आहेत बरं का. आणि तसे काही अपडेट आले की तुमच्यापर्यंत नक्कीच आपण व्हिडिओ घेऊन येऊ. विठ्ठलाच्या नंदीला तर नाही दिसणार ना तरी तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येऊ. आणि लाईव्ह लॉट तर आज संध्याकाळी निघतेलच, तर तुमच्यापर्यंत आपण कोणत्या गटात कोणत्या गटात कोणता नंदी पळणार ते आपण तुमच्यापर्यंत शेअर तर करणारच आहे. आता राहिला विषय बकासुर उद्या दिसणार का मैदानामध्ये, तर उद्या आपलं बकासुर दिसायची दाट शक्यता नाही बरं का. उद्या म्हणजेच खूप गॅरंटी कमी आपल्या बकासुरची ढवळ मैदानामध्ये दिस दिसण्याची. कारण की व्हिडिओ पण बघितले मित्रांनो, कारण की आपल्या बकासुरला उद्या अठरा तारीख उद्या अठरा तारखेला मित्रांनो एक म्हणजे विजिट केलंय, ती बोलावलंय त्यांच्याकडे, त्याच्यामुळे उद्या तिकडे आपला बकासूर जाईल बरं का. पण त्याच्यामुळे उद्या बकासूरची खूप शक्यता कमी आहे, बकासूर पळणार आहे का नाही ती कन्फर्म माहीत नाही. पण उद्या सत्तर टक्के तर असं वाटते की उद्या बकासूर पळणार नाही. पण तशी आपल्याला काय अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ आपण शेअर करू. पण बकासूर धावणीतले महाराज असेल किंवा वादळ असेल ह्या दोन्हीची थोडीशी जास्त शक्यता आहे बरं का उद्या पळण्याची. तर संध्याकाळी आपल्याला कळच केलं की मोहिल शेठ धुमाळ यांची नावाने चिटणी निघाली तर उद्या शंभर टक्के आपल्याला बकासूर किंवा वादळ किंवा महाराज हे पळणार म्हणजे पळणारच. पण नक्कीच बघा, कारण की आपल्या बकासूरला म्हणजे ही मैदान काय लांब नाहीये, जवळचं ढवळचं फलटणचं, त्याच्यामुळे असं वाटतं की बकासूर दिसायची पण थोडीशी शक्यता आहे, पण जास्त नाहीये. पण बकासूर डाऊन पण उद्या दिसतील नंदी, बघू नक्कीच. आणि आजचा व्हिडिओ होता की विठ्ठलनाथ नंदी आनंदी मित्रांनो आपल्याला दिसणार आहेत ह्या मैदानामध्ये. कोणता पण नंदी दिसेल पण विठ्ठलनाथ नंदी उद्या दिसतील अशी पण आपल्याला भेटते की चिक्या दिसणार आहे उद्या. पण चिक्या मित्रांनो मी कमेंट पण बघितलं काय त्यांच्या की अशी ते म्हणतात की चिक्यात सध्या आजारी त्यामुळे दिसणार नाही, पण कन्फर्म आपल्याला काय माहित नाही. पण मी चौकशी पण केली की थोडासा म्हणतात कव्हर झालाय, आता काही नाही, फक्त आरामवर ठेवलाय चिक्याला, त्याच्यामुळे काय सांगू शकत नाही, कारण की उद्या पण येऊ शकतो चिक्या. पण आजची व्हिडिओ तुम्हाला सांगायचं होतं, पण विठ्ठलाची नंदी उद्या दिसायची दाट शक्यता आहे म्हणजे शक्यता आहे. तर उद्या बकासूर काय सांगू शकत नाही, उद्या दिसू पण शकतो, कारण की तुम्हाला माहिती आहेच मामा मित्रांनो धप्पा देते, त्याच्यामुळे उद्या बकासूर दिसायची पण शक्यता आहे. पण एक मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच एक ओपन चांगलं मैदान संपन्न होणार आहे, ती म्हणजे एकोणीस तारखेला एक मैदान आहे, त्या मैदानामध्ये अशी चर्चा चालू आहे की त्या मैदानामध्ये एकोणीस तारखेला बकासूर पाहणार आहे, त्याच्यामुळे. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगायचं होतं. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.